समीर आणि अर्पिता म्हणजेच अंबर आणि योगिता, पहिलं तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये. खूप सुंदर प्रोमो आहे आणि मिलियनच्या वरती एका दिवसात क्रॉस झालेला आहे. पहिले तर काय सांगाल त्याबद्दल आणि कसं वाटतंय? कारण स्वतःला छोट्या पडद्यावरती बघणं म्हणजे मालिका तुम्ही केलेल्याच आहात, पण हा नव्याने आलेला आहे प्रोमो, सो काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आम्ही सुद्धा खूप सरप्राईज झालो होतो जेव्हा 1 मिलियन गेले व्ह्यूज, कारण सन मराठीचं अकाउंट माझं किंवा ह्याचं आमच्या कोणालाच 1 मिलियन फॉलोअर्स नाहीत आणि त्यात तो 1 मिलियन गेला. म्हणजे आजकाल सगळ्यांचेच जातात 1 मिलियन, पण आमच्या तिघांच्याही अकाउंटवर मिलियन फॉलोअर्स नाही आहेत आणि तरी त्यात 1 मिलियन गेला, हे आम्हाला फार मोठी गोष्ट वाटली ही. आणि त्यात काही नाही, ते सगळं प्रेक्षकांचं प्रेम आहे आणि we are very grateful for that आणि खूप एक्साइटमेंट आहे.
हो, मला पण खूप चांगलं वाटलं की 1 मिलियन व्ह्यूज गेले आणि ज्या अर्थी ते गेले त्या अर्थी लोकांना प्रोमो आवडतोय, कारण त्याच्यामध्ये सुद्धा रिपीट बघणारी पण लोक असतील. सो लोकांना आवडतोय तो बऱ्यापैकी प्रोमो, यांनी चांगलं वाटलं.
नक्कीच. प्रोमो बघितल्यावरती असं वाटतं की खूप जुन्या काळात आपण गेलोय आणि तशा आठवणी पुन्हा जाग्या होतात की अरे हे आपल्या लहानपणी म्हणजे आपण जेव्हा शाळेत असो किंवा त्या टायमाला, सो असं काहीतरी घडत असतं, असं बॅक ऑफ the mind आपल्याला वाटत असतं. सो हे प्रोमो शूट करताना तुम्हाला असं काही फील होत होतं का?
नाही, माझ्यासाठी हे सगळं नवीन होतं, म्हणजे चाळीतनं हे येणं ते येणं, कारण मी चाळीमध्ये राहिलो नाही आहे कधी, त्यामुळे माझ्यासाठी हे नवीन होतं आणि तेवढंच एक्सायटिंग होतं की अरे इकडची लोकं कशी राहतात, यांचे डेली बेसिसवर काय यांच्या गोष्टी असतात, हे जाणून घेण्यासाठी मी असं इच्छुक होतो खूप आणि एक्सायटेड होतो. सो ते मला प्रोमोच्या वेळेला पण हळूहळू गोष्टी कळत की सगळेजण कुटुंबासारखे राहतात, कोणी कोणाच्याकडे जातंय, कोणी कोणाकडेही जेवतंय. कारण आम्ही प्रोमो शूट करताना एका चाळीमध्ये ॲक्च्युअल गेलो होतो, तर तिकडे ते सगळेजण येऊन प्रोमो बघत होते. मग जेवायला काय केलं तुझ्याकडे, कसं काय वगैरे, मग या चहाला वगैरे, असं त्यांचं चाललं होतं. सो ते जे प्रेम आहे चाळीतलं ते मला तिकडे बघायला मिळालं. सो
तरी अंबर, आता तुला जर समजा की सांगितलं की 15 दिवस तरी तुला चाळीत राहायचंय.
100% राहील मी, 100%.
नक्की. योगिता?
हो. नाही, मी जेव्हा मी रीडिंगसाठी पण जेव्हा इथे सेटवर आलो तेव्हा ह्याचं काम चालू होतं, म्हणजे काम चाललेलं, पण ते बघूनच खूप मी माझ्या चाळीत गेले आणि अशा सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. आणि खूप जवळचं आहे हे सगळं माझ्यासाठी, कारण मी ते बघितलेत मी आणि ते आम्ही लहान होते पण मी मोठ्यांच्या बघितल्यात मी या लव्ह स्टोरीज <laughs> घडताना तिकडे, त्यामुळे ते खूपच रिलेटेबल आहे, खूप जवळचं आहे आणि प्रेक्षकांनाही बघताना ते तसंच वाटेल.
बरं, अंबरने सांगितलं तो चाळीत आधी राहत नव्हता, म्हणजे आताही तो राहू शकतोय, पण तुझ्या आठवणी अशा असतील ना की लहानपणी शाळा सुटल्यावरती किंवा काही असे वेगवेगळे खेळ खेळले जायचे आणि चाळीतल्या चाळीत लपायला किंवा पळायला कुठेतरी असायचं, असे काही खेळ तू खेळलेस का?
हो, म्हणजे काय, आमच्या माळ्यावर तो एक मधला एक पॅसेज असतो, खूपच छोटा, म्हणजे हा स्टेज एवढा पण नसेल ते पॅसेज. सो तिकडे आम्ही खेळायचो. आम्ही फार विचित्र नाव आहेत, खंबा खंबा खेळायचो.
टीचर तिकडे एक बोर्ड होता ज्याच्यावर सूचना लिहितात ना, आज पाणी येणार नाही वगैरे, तिथे आम्ही टीचर टीचर खेळायचो. आणि असे होते बरेच इंटरेस्टिंग गेम आम्ही तिथे खेळायचो. अगदी छोटीशी जागा असायची, पण आम्ही ते प्रत्येकाच्या माळ्यावरची, तिसऱ्या माळ्याची ती सगळी मुलं तिथे जमा होऊन आम्ही खेळायचो.
बरं, मालिकेचा जेव्हा प्रोमो आला होता तेव्हा नुकताच आम्ही शिवानीचा सुद्धा म्हणजे मालिकेसाठी इंटरव्ह्यू केला होता, तेव्हा तिला विचारला होता की तुला हा प्रोमो कसा वाटला किंवा तिने तुमच्या दोघांची तारीफ केलेली आहे. सो तुला काही बोलली होती का ती की प्रोमो बघून तिला कसं वाटलं होतं?
हो, तिला खूप आवडला होता प्रोमो आणि जेव्हा रिलीज झाला तेव्हा तिचा मला फोन आला होता की खूप चांगला वाटतोय, खूप सिम्पल प्रोमो आहे आणि सिम्प्लिसिटीमध्येच मजा आहे ती त्या प्रोमोची. आणि त्यावरनं ती पण थोडी अशी क्युरियस झाली होती की पहिला प्रोमो बघितल्यावर की हे मावा केकचा रेफरन्स काय आहे त्याच्यामध्ये, काय मावा केकच का असा ठेवलाय. सो मी तेव्हा तेव्हा सांगितलं तिला की काय काय रिझन आहे त्याच्या मागचं. ते म्हटलं की चांगलं आहे, चांगलं रिझन आहे किंवा ते आता हळूहळू प्रेक्षकांना टेलिकास्ट सुरू झाल्यावर लक्षात येईल. पण तिला खूप आवडला होता प्रोमो आणि तिने खूप कौतुक केलं.
बरं, प्रोमोसाठी कॉम्प्लिमेंट दिली होती, तिच्यासाठी मावा केक घेऊन गेलायस?
नाही. <laughs>
<laughs> योगी, तुझी तारीफ केलेली आहे तिने, तिला तुमच्या दोघांची जोडी स्पेशली आवडलेली आहे. सो काय सांगशील, ती सुद्धा हा इंटरव्ह्यू बघेलच. सो तुझ्यापर्यंत प्रतिक्रिया आलेत का अंबरकडून किंवा काही असं?
हो, नाही, तिने ऑफकोर्स सोशल मीडियावर आजकाल आपण सगळेच कनेक्टेड असतो. सो तिला आवडलं काम हे खरंच खूप चांगली गोष्ट आहे. That's very sweet की आपण एकमेकांसाठी सोशल मीडियावर म्हणा किंवा डिरेक्टली इनडिरेक्टली आपण कॉम्प्लिमेंट्स देत असतो एकमेकांचं काम आवडलं की. सो तिने ऑफकोर्स कॉमेंट्स वगैरे केलेले, तिने मेसेज केला होता. So that's very sweet of her. आणि <laughs>
बरं, प्रोमो शूट करताना प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आठवणी असतात. सो या प्रोमोच्या काही म्हणजे स्पेशली रिक्षाचा, कारण तुझं कनेक्शन अगोदरपासून आहे. सो काय सांगशील की या पुन्हा आठवणी जाग्या झाल्या का, किंवा हे शूट करताना वेगळ्या काही मेमरीज तुम्ही आता लॉक केल्या असतील तुमच्या माइंडमध्ये?
ॲक्च्युली सेकंड प्रोमो आला त्याच्या आधी त्यांनी एक फोटो टाकला होता सन मराठीने, तर रिक्षाचा फोटो होता. सो बरेच लोकांनी मला मेसेज केले की अगं परत रिक्षा, अगं परत रिक्षा. म्हटलं थांबा, <laughs> प्रोमो येईल, रिक्षा फक्त आहे त्याच्यामध्ये, तसा काही रिक्षाशी संबंध नाही आहे. आणि काही नाही, त्यालाही खूप प्रेम दिलं होतं याही प्रोमोला आणि याही शोला खूप प्रेम देतील प्रेक्षक, मला खात्री आहे.
बरं, शूट करताना अशी एखादी आठवण जी प्रेक्षकांसमोर तुला शेअर करावीशी वाटेल?
प्रोमोच्या आठवण असं नाही, पण मला आमचे रिक्षावाले काका खूप आवडले होते. त्यांचं कास्टिंग फार भारी केलं होतं त्यांनी आणि ते असं एक वियर्ड त्यांच्यात एक असं एक मजा आहे, गंमत आहे, तर ते मला कास्टिंग आवडलं होतं. आणि बाकी अशी आठवण असं काही नाही आहे माझी.
बरं, मालिकेचं नाव आहे Tu Anolkhi Tari Sobati. या मालिकेमध्ये तुमचे अनोळखी कोण आहेत याच्यामध्ये? म्हणजे सगळे बाहेर ओळखतच असतील, पण इथे अनोळखी तुम्हाला कोण होते, इथे आता सोबती होते तुमचे?
मी आलो तेव्हा आम्ही सगळेच एकमेकांना अनोळखी होतो आणि आता सोबतही झालोय 25 दिवस शूट करून, हळूहळू आता एकमेकांना ओळखतोय.
एकमेकांचा ह्युमर माहिती झालाय आम्हाला, कोण कुठल्या पद्धतीनं जोक मारतं, कोण कसं बाबा वागतं. त्यामुळे आता हळूहळू कनेक्ट होतोय आम्ही सगळे, एक टीम म्हणून बांधले जातो.
योगिता?
हो, तेच आम्हीच अनोळखी होतो ॲक्च्युली. आणि आता म्हणजे हार्डली ती 20-25 दिवसच झालेत, पण सगळेच एकमेकांना, मी सुद्धा कोणासोबतच काम केलं नव्हतं, त्यामुळे सगळेच अनोळखी होते. आणि आता एक कुटुंब झालंय आणि हळूहळू म्हणजे माझी फॅमिली वेगळी आहे, याची फॅमिली वेगळी आहे. सो आमची आमची फॅमिलीमध्ये एक बॉन्डिंग आहे, त्यांच्या फॅमिलीमध्ये एक बॉन्ड आहे. सो सगळेच होत आहेत, हळूहळू सगळे मिक्सअप होत आहेत.
बरं, शूट सुरू होऊन किती दिवस झालेत? कारण आता अंबरकडे मी गप्पा मारताना असं वाटतंय की अंबर थोडं कमी बोलतो. सो खरंच कमी बोलतो?
हो, म्हणजे त्याचा तो स्वभाव आहे, पण जिथे बोलण्याची गरज आहे तिथे तो बोलतो. सो ठीक आहे.
हो, कमी बोलतो, जिथे बोलायची गरज आहे तिथे बोलतो.
बरं, प्रेक्षकांना चांगलं बॉन्डिंग पाहायलाच मिळणार आहे, कारण प्रोमो गाजतेत, सो मालिका सुद्धा आवडेल. So thank you so much आमच्याशी गप्पा मारलात. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
Thank you. आम्ही एक खूप चांगली आणि साधी गोष्ट घेऊन यायचा प्रयत्न करतोय, जी आजकाल बघायला मिळत नाही, आणि खूप मेहनतीनं आम्ही काम करतोय आणि तुम्ही आमच्या या कामावर प्रेम करावं अशी आमची इच्छा आहे. 5 जानेवारीपासून आमची मालिका टेलिकास्ट होणार आहे रात्री 9 वाजता सन मराठीवर. जरूर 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 बघा आणि तुमचं प्रेम आमच्यापर्यंत पोहोचू द्या. धन्यवाद.
जनरली प्रेक्षक थोडीशी कंप्लेंट करतात की अरे खूप ड्रामा असतो आणि खूप ओव्हर the top सगळं असतं, तर यावेळेस काहीतरी वेगळं येतंय. तर ही संधी आहे की तुमच्यासाठी सुद्धा की काहीतरी वेगळं आलंय, सो त्याला प्रेम द्या, म्हणजे आम्हालाही कळेल की ओके हे आवडतंय लोकांना, तर आम्ही ते डिलिव्हर करू. तसाच एक प्रयोग केलाय आणि I hope तुम्हाला आवडेल.